राज्यातील अपघाताच्या घटनांची मालिका सुरूच असून 2 दिवसापूर्वी सांगलीत भीषण अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू झाला होता. आता भिवंडी वाडा रोडवर भीषण अपघात झालाय. सदर अपघातात 2 सख्या भावांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अपघातात मृत पावलेले दोन्ही इसम भिवंडी तालुक्यातील चिंचवली खांडपा या गावचे रहिवासी आहेत. या घटनेनंतर परिसरात हळहळ व्यक्त होत असून गावावर शोककळा पसरली आहे. अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी व गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलीस प्रशासनानेही घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. आरोपी कार चालकास ताब्यात घेतले. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. भिवंडीहून अंबाडीकडे भरधाव वेगाने येणारी वॅगनर कार MH 04 KW 1746 Dugad फाटा येथे येताच गाडीला अपघात झाला. येथील रस्त्यावर अगोदर कारने एका महिलेला जोरदार धडक दिली. त्यानंतर चालकाचं कारवरील नियंत्रण सुटलं. विशेष महिलेला धडक दिल्यानंतर कार चालकाने वेगाने कार पुढे नेली. अपघाताच्या भीतीनं सदर कार ड्रायव्हरने आपली कार भरधाव वेगानं अंबाडीच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. मात्र अगोदरच अपघात झाल्यानं मनात दडपण असलेल्या कार चालकानं तेथे नियंत्रण सुटलं. त्यामुळे वारेट गावच्या हद्दीत सदर कारने लग्न समारंभासाठी जात असलेल्या 2 सख्या भावांना भरधाव वेगात धडक दिली. या भीषण अपघातात दोघेही भाऊ जागीच ठार झाले. या प्रकरणी पुढील तपास पोलीस प्रशासन करत आहे. आपली कुठलीही चूक नसताना समोरून येणाऱ्या चारचाकी वाहनामुळे 2 सख्या भावांना आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे गावकऱ्यांना तीव्र संतापाची भावना असून गावावर शोककळा पसरली. पंढरीनाथ पाटील व गुरुनाथ पाटील या 2 सख्या भावांचा भीषण अपघातात मृत्यू झालाय.